सक्सेस के पीछे मत भागो, एक्सेलेंस के पीछे भागो, सक्सेस झक मार के तुम्हारे पीछे आएगी. थ्री इडियट्स या फेमस पिक्चर मधला हा डायलॉग. रोजच्या आयुष्यात स्पर्धा तर सगळेच करतात, पण ही स्पर्धा करत प्रवाहाच्या दिशेने जाण्यापेक्षा जर प्रवाहाच्या विरुद्ध पोहलो तर हल्लीच्या काळात लोक जास्त किंमत देतात. हाच विचार केला bollywood मधला एका प्रसिद्ध व्यक्तीने. पिक्चर मधला हा डायलॉग नुसता डायलॉग न राहून कुणीतरी प्रत्यक्षात आणला तर जरासा अवघड, पण या व्यक्तीने मात्र ते सहज केले. प्रचंड संघर्ष, पण स्वतःच्या परिस्थितीची जाण आणि स्वतःवरचा विश्वास यामुळे या व्यक्तीने सगळ्याच भारतीयांची मनं जिंकली. कोण आहे ही व्यक्ती, आजच्या घडीला ती कुठे आहे आणि काय करते, तिची success story काय, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता, तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा. आता हा डायलॉग कोणाचा आणि कोणत्या फिल्म मधला हे तुम्ही ओळखलंच असेल. 2000 साली धडकन हा चित्रपट आला. त्याआधी 1952 पासून suniel shetty यांनी bollywood मध्ये काम करायला सुरुवात केली होती. त्याच चित्रपट मधला हा त्यांचा डायलॉग. आता फिल्म इंडस्ट्री बघायचं झालं तर suniel shetty हे फारसे ऍक्टिव्ह दिसत नाहीत, पण त्यांचा हा डायलॉग मात्र नेहमीच खरा करतो. पण चित्रपट आल्यानंतर एखाद्याचा स्ट्रगल काळ सुरू झाला हे तुम्ही ऐकलंय का? ऐकलं असेल तर त्यात suniel shetty यांचंही नाव येतं. 1952 ला बलवान आला. त्यात suniel शेट्टींनी दिव्या भारतीसोबत महत्वाच्या भूमिकेत काम केलं होतं. दिव्या भारतीची क्रेज तेव्हा होतीच, त्यामुळे तिच्याबरोबर काम केल्याने suniel shetty ही प्रसिद्ध होतील, आपल्यालाही bollywood चा दुसरा अमिताभ बच्चन म्हणून ओळखले जाईल असं suniel शेट्टीला वाटलं होतं. पण ते वाटलं फक्त वाटलंच राहिलं, प्रत्यक्षात घडलं वेगळंच. या चित्रपटानंतर suniel शेट्टीला सरळ सरळ ट्रोल केलं गेलं. त्यांचा रंग, त्यांचं शरीर सगळ्याच लोकांचा मजेचा विषय बनला. त्याचबरोबर त्या काळातली कोणतीही हिरोईन त्यांच्याबरोबर काम करायला तयार नव्हती. लोकांनी तर त्यांना इमोशनलेस म्हणून टाकलं होतं. अभिनेता होण्यापूर्वी ते रेस्टॉरंटमध्ये काम करायचे, त्यामुळे तुला ऍक्टिंग करता येत नाही, पुन्हा रेस्टॉरंटमध्ये जाऊन काम कर, अशी टीकाही त्यांना ऐकायला आली होती. त्यानंतर त्यांनी काही चित्रपट केले, पण तेही फ्लॉप गेले. जेव्हा ते रोज रात्री अक्षरशः रडायचे, पण यावर त्यांनी मात करत ऍक्शन हिरो व्हायचं ठरवलं. त्यांनी त्यावर प्रचंड मेहनत घेतली आणि स्टंट हिरो म्हणून काहीच काळात नाव कमावलं. त्यानंतर त्यांनी 110 चित्रपट केले. हे झालं एक अभिनेता म्हणून. पण अभिनयाशिवाय लोक त्यांना कसे ओळखतात, ते कोणत्या गोष्टीमुळे, तर व्यवसाय. अभिनय क्षेत्रात कमी असूनही त्यांची वार्षिक उलाढाल आहे ती म्हणजे 100 कोटीची. ही प्रेरणा त्यांना कुठून मिळाली आहे, तर त्यांच्या बाबांकडून. ती कशी ती पाहू. त्यांचे बाबा, त्यांनाही अभिनयाचे खूप आवड. त्यांच्या बाबांना बाबा नव्हते, पाठीवर 3 बहिणी ही जबाबदारी असतानाही त्यांनी वयाच्या 9व्या वर्षी बँगलोर सोडून मुंबईला ते पळून आले. काय करावे, दिशा सापडेना, पोटासाठी काही ना काही करणं भाग होतं. मग त्यांना दिसलं एक रेस्टॉरंट, तिथे ते गेले आणि क्लीनरची नोकरी पत्कारली.
टेबल पुसली. सुरुवातीला ते तांदळाच्या पोत्यात देखील झोपले, पण त्यानंतरचा आलेख मात्र चढताच. क्लीनर वरून ते मॅनेजर झाले आणि त्यानंतर थेट मालकच. त्यांच्या मालकाने ते जिथे काम करत होते त्या रेस्टॉरंटच्या तिन्ही इमारती विकल्या आणि सुनीलच्या वडिलांना मॅनेजर करायचे सांगितले. त्यानंतर बॉस रिटायर झाले. पुढे सुनीलच्या वडिलांनी त्या विकत घेतल्या आणि त्या इमारतीचे मालक बनले. त्या इमारती आजही suniel shetty यांच्याकडे आहेत. suniel त्यांना कॅटरिंग व्यवसायात मदत करायचा, पण त्याच्या मुलाच्या करिअरसाठी त्यांनीच आग्रह धरला आणि सुनीलने अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवले. अंत, मोहरा, शास्त्र, कहर, धडकन, जानी दुश्मन एक अनोखी कहाणी या चित्रपटांमध्ये त्यांनी नकारात्मक भूमिका केल्या होत्या. 2005 मध्ये माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या 61व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला मुंबई प्रदेश युवक काँग्रेसने suniel shetty यांना राजीव गांधी राष्ट्रीय गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित केलं होतं. 2001 मध्ये धडकन चित्रपटासाठी suniel शेट्टींना सर्वोत्कृष्ट खलनायक फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. 2009 मध्ये शेट्टीला नक्षलवादी आधारित भारतीय रेड अलर्ट मधील भूमिकेसाठी दक्षिण आशियाई आंतरराष्ट्रीय महोत्सव उत्कृष्ट अभिनेता पुरस्कार मिळाला होता. अभिनय क्षेत्रात यशस्वी कामगिरी केल्यानंतर ते वळले बिझनेसकडे. suniel shetty यांनी हॉटेल मॅनेजमेंटची पदवी घेतली आहे. त्यांनी किक बॉक्सिंग मध्ये ब्लॅक बेल्टही मिळवलाय. suniel Shetty मिशिफ डायनिंग बार आणि क्लब H2O चे मालक आहेत. त्यांच्या मुंबईत अनेक शाखा आहेत. सुमारे 10 वर्षापूर्वी suniel शेट्टींनी याची सुरुवात केली होती. आज याच क्लबमध्ये सर्वसामान्यापासून सेलिब्रिटीपर्यंत एक खूप प्रसिद्धी मिळाली आहे. बार आणि क्लब व्यतिरिक्त त्यांचे स्वतःचे पॉपकॉर्न एंटरटेनमेंट प्रोडक्शन हाऊस देखील आहे. त्यांनी कर्नाटकातील उडुपीसह अनेक शहरांमध्ये रेस्टॉरंटसह हॉटेल्सही आहेत. suniel shetty यांचे स्वतःचे बुटीक देखील आहे. Suniel Shetty celebrity cricket team league Mumbai हिरोजनचा कर्णधारही आहेत. रिपोर्टनुसार ते वर्षाला सुमारे 100 कोटी रुपये कमावतात. त्यांनी 2010 मध्ये मिशिप बार बंद केला. त्यानंतर त्याऐवजी त्यांनी लिटिल इटली नावाचे नवीन रेस्टॉरंट उघडले. रेस्टॉरंट पहिल्यांदा त्यांच्या वडिलांच्या मालकीचे होते, तेव्हा ते उडुपी रेस्टॉरंट होते. सुनीलने नंतर रेस्टॉरंट बारमध्ये बदलले आणि त्यानंतर वडिलांच्या आशीर्वादाने वेगळ्या नावाने रेस्टॉरंट परत आणले. shetty हे हायपर लक्झरी ब्रँडचे अँबॅसिडर देखील आहेत. ते एक लक्झरी मोबिलिटी प्लॅटफॉर्म आहे. हे प्लॅटफॉर्म खाजगी कार, बोट्स आणि खाजगी जेट भाड्याने देतात. नियती तुम्हाला एका टप्प्यावर पोहोचवेल, त्या पलीकडे तुम्ही त्यातून काय निर्माण करता हे तुमच्यावर अवलंबून असतं, असा सल्ला देत त्यांनी नव्या उद्योजकांचे प्रोत्साहन वाढवले आहे. 40 वर्षाहून अधिक काळ ते उद्योजक आहेत. त्यांच्या वडिलांपासून प्रेरणा घेऊन त्यांनी त्यांच्या वडिलांचे नाव कर्तृत्वाने मोठं केले, जे तुम्हा आम्हाला सर्वांनाच प्रेरणादायी आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? suniel shetty हे अभिनयाच्या पलीकडे तुम्हाला माहिती होते का? अशा अजून कोणत्या success story तुम्हाला ऐकायला आवडतील? सांगा मला कमेंट सेक्शन मध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.